आरक्षण विरोधी वक्तव्य करणाऱ्या काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला.
परदेशात काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी आरक्षणविरोधी वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आरक्षित जागेवर निवडून आलेल्या प्रणिती शिंदे राजीनामा द्या. नैतिकता पाळा, राजीनामा द्या. नैतिकता पाळा, राजीनामा द्या. गांधी मोदी, गांधी मोदी.
भाजप आणि काँग्रेस दोघेही आरक्षण विरोधी असून आरक्षित जागेवर निवडून येणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांनी राहुल गांधींना जाब विचारला पाहिजे, अशी मागणी आतिश बनसोडे यांनी केली.
मुळात आरक्षणाच्या जागेवर निवडून आलेल्या सध्याच्या सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या जे नेत्यांनी जे आरक्षण विरोधीचं वक्तव्य केलेलं आहे, खऱ्या अर्थानं हे निषेधार्ह आहे. राखीव जागेवरून निवडून आलेल्या प्रणिती शिंदेंनी याचा जाब आपल्या राष्ट्रीय नेत्याला विचारणं गरजेचं आहे. मुळात आपण आरक्षणाच्या जागेवर निवडणूक लढवतो आणि आपला नेता आरक्षण विरोधी भूमिका घेतो, याचा जाब त्यांनी विचारला नाही तर तुम्हाला आरक्षित जागेवर उभारण्याचा अधिकार नाही. तुम्ही नैतिकता पाळावी. आरक्षणवाद्यांचं तुम्ही नेतृत्व करता तर तुम्ही नैतिकता पाळावी आणि तात्काळ खासदारकीचा राजीनामा द्यावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सबंध महाराष्ट्रभर केली जाते.
भारतातील आरक्षण संपुष्टात आणू अशी वल्गना केली, याचा वंचित बहुजन आघाडी जाहीर निषेध करते. सोलापूरमध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे आरक्षित जागेवरून लोकसभेवरती निवडून गेल्या. आमचं प्रणिती शिंदेना आव्हान आहे की एकतर राहुल गांधींच्याकडून माफीनामा घ्या, अन्यथा तुम्ही लोकसभा सदस्यत्वाचा राजीनामा द्या. कारण आरक्षणाच्या विरोधामध्ये काँग्रेस कायमच भूमिका घेत आलेली आहे. भारतीय जनता पार्टी उघडपणे आरक्षणाला विरोध करते, परंतु काँग्रेसचा अजेंडासुद्धा आरक्षणाच्या विरोधामध्ये आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला 1950 पासून काँग्रेसनं टाळाटाळ केलेली आहे. मग तो कालेलकर आयोग लागू करण्यासंदर्भात असेल, मंडल आयोगाच्या संदर्भामध्ये असेल, या पद्धतीनं काँग्रेसनं कायमच विरोध केलेला आहे, आपल्या दर्शनास आलेला आहे.